Hello, welcome everybody to Vrushali Honrao या ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. बघा, आज ऍक्च्युली आपल्याला आणखीन एक गुड न्यूज मिळालेली आहे, ते म्हणजे आपली जी Combineची पूर्वपरीक्षा आता आहे 4 तारखेला गट ब ची, त्याच्यामध्ये खरं तर दोनच पोस्ट होत्या, STI आणि ASO. STIच्या 279 जागा आणि ASOच्या फक्त 3 जागा. ओके, त्याच्यामध्ये गट ब चं अतिशय इम्पॉर्टंट एक पद आहे, ते म्हणजे दुय्यम निबंधक, SubRegistrar. ओके, तर त्या पदाला या वर्षी नाही का मागणी, या संदर्भात एका कोणीतरी एक हे टाकलेलं होतं, RTI टाकलेली होती आणि त्या RTIचं उत्तर आपल्याकडे आलेलं आहे. तर आता आपण काय करणार आहोत त्याच्याबद्दल जाणून घेणार आहोत. SR ची जी पदं आहेत, नेमकं काय घटना घडली, ओके, ते आपण जाणून घेऊया. तर बघा, <clears throat> माहिती अधिकार 2005 अंतर्गत, ओके, महसूल आणि वन विभाग यांच्याकडे केलेलं होतं अर्ज की SubRegistrar म्हणजे प्रश्न विचारणाऱ्यांचं बघा, दुय्यम निबंधक श्रेणी 1, हा मुद्रांक निरीक्षक या पदाची सरळ सेवा कोट्यातील पदोन्नतीतील रिक्त पदांची माहिती या मेल आयडीवर पाठवावी अशी मुद्दा होता. आणि माहिती काय दिली की मागणी केलेल्या मुद्द्यांबाबत कळवण्यात येते की दुय्यम निरीक्षक श्रेणी 1 मुद्रांक निरीक्षक या पदाची सरळ सेवा कोट्यातील सद्यस्थितीतील 84 पदे रिक्त आहेत आणि पदोन्नती कोट्यातील सद्यस्थितीत नाहीत, म्हणजे पदोन्नतीचं नाही. आणि दुसरा मुद्दा असा होता की MPSC ला महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2025 साठी पाठवण्यात आलेल्या मागणी पत्रातील दुय्यम निबंधक श्रेणी मुद्रांक निरीक्षक, ओके, या पदाची सविस्तर माहिती सांगा. तर त्यांनी क्लिअर केलेलं आहे की MPSC ला महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा पूर्व परीक्षा 2025 साठी एकूण 44 पदांचे मागणी पत्र शासनात सादर करण्यात आलेले आहे. म्हणजे लवकरच त्याला मान्यता मिळून, मित्रांनो लक्षात घ्या, आपल्याला ही 84 पदं ही 2025च्या ऍड मध्ये दिसतील असं एकंदरीत चित्र आहे. म्हणजे एक बघा, STI ची 279 पदं, ASO ची 3 पदं आणि आता SubRegistrar ची ही 84 पदं. ओके, म्हणजे मित्रांनो लक्षात घ्या, आता आपल्याकडे 282 अधिक 4 286 आणि 80 असं ओव्हरऑल बघायला गेलं तर 366 पदांसाठी येत्या 4 जानेवारीला पूर्व परीक्षा होणार आहे. अजून तर PSI आपल्याला बऱ्यापैकी कन्फर्मेशन किंवा क्लॅरिटी आलेली नाही, समजलं? त्यामुळे अजूनही बघा 10 दिवस आहेत. आजपासूनचा दिवस आपण जर का पकडला, 31 डिसेंबर विसरा, कामाला लागा. बघा एक लाईन जाते, ऍपचं नाव दिलेलं आहे Vrushali Honrao SCF. Okay, तर ते ऍप डाउनलोड करा. इथे पॉलिटीची बुस्टर टेस्ट सिरीज आहे, बघा लक्षात घ्या. पॉलिटी या विषयाला जर का तुम्हाला इतका पोटेन्शियल आहे, 15 पैकी 14-15 मार्क मिळवून देतात, तर फास्ट ट्रॅक रिव्हिजन बॅच मी इथे मोफत उपलब्ध करून दिलेली आहे.
प्लस बूस्टर टेस्ट सिरीज आपण टाकलेली आहे. पण जो कोणी बूस्टर टेस्ट सिरीज घेणार आहे ती 199 रुपयाची, त्यालाच ती फास्ट ट्रॅक बॅच आपण मोफत उपलब्ध करून दिलेली आहे. हँड रिटन नोट्स आहे, पटकन रिव्हिजन आपलं त्याच्यामध्ये होणार आहे. ठीक आहे, त्यामुळे विचार करू नका, 0 मिनिटात लगेचच ऍप डाउनलोड करून पॉलिटी विषयाचं टेन्शन संपवा. ठीक आहे, आता तरी जोमाने, म्हणजे तुमचा अभ्यास कुठेतरी स्टॉप झाला असेल बघा, 2-3 वेळा परीक्षा पोस्टपोन झाली, मग आता पण होते की नाही, आता काहीही सिच्युएशन नाही, आयोग आहे जोमात, तर आपण कोमात पडायच्या आधी काम करणं खूप जास्त गरजेचं आहे, बरोबर आहे. सो मी आता इथेच सांगते, तुमचा जास्त वेळ घेत नाही. लक्षात ठेवा, आकडा 366 ला जवळजवळ पोहोचलेला आहे. सो आता त्याला आपल्याला फेस करायचं आहे. ठीक आहे, अभ्यास करत राहा, कोणताही डाऊट असेल I am happy to help you, I am always here for you. All the very best. Jai Hind.